बांधिलकी भावांनो, तर आपल्या श्रीमान फॅमिलीच्या सर्व मेंबरना बांधिलकी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बांधिलकी दिवस म्हणजे काय, जर श्रीमान फॅमिलीचे मेंबर नसाल तुम्ही तर तुम्हाला माहिती नसेल बांधिलकी दिवस म्हणजे काय. तर आपल्या श्रीमान भाऊला आज म्हणजे चालू करून 8 वर्ष पूर्ण झाले. तर आजचा दिवस आपला खास आहे. तर आज जातोय, जरा काम आहे माझा, जरा गॅसचा एजन्सीमध्ये जातोय. तर काम असं आहे की पहिलं जिथं राहत होतो तिथला ॲड्रेस दुसरा होता आणि आत्ता दुसरा ॲड्रेस आहे. तर तिथं जाऊन जरा ॲड्रेस चेंज करायचा आपला गॅसवरचा, म्हणजे आपल्याला गॅस डायरेक्ट घरात नाही का आपल्या, त्यासाठी जरा जातो, जरा ॲड्रेस चेंज करायचा आहे, त्यासाठी जातोय. तर ब्लॉगमध्ये राहा शेवटपर्यंत. oneside सारखा सारखा व्हिडिओला कंटेंट कुठून आणायचा आहे, बरोबर ना? त्यामुळं असंच रँडम जरा ब्लॉग बनवतोय. कसा वाटतो ब्लॉग? oneside एकदम मचवतोय ना भाय. वारा पाऊस, पाऊस नाही वारा ऊन <laughs> वारा ऊन. जातो जरा, बघूया काम होतं का नाही. परवा आपण ब्लॉग टाकला होता, आपण इथे गेलो होतो आपल्या कल्याणी नगरला. तर <laughs> विषय असा होता, आपण गेलो तिथं काम करायला गेलो, हां काम करायला गेलो, पण आपलं काम काय झालं नाही. एवढं नशीब भंगार असेल. 25 रुपयाची तिकीट काढून मेट्रोने गेलो आपण, आपलं कामच नाही झालं. म्हणजे भाई काय बोलायचं लाईफला, असा विषय. तर आज जातो, तर आज तरी बघूया आपलं काम होतं का दुसरं. कुठलीच कामं होत नाहीत, काय समजत नाही, कुणाची नजर लागले घरीच आपण, त्यामुळे काय सगळी घरची कामं आपल्याला करायला लागतात. बघूया होतंय काय काम. नावच दिसत नाही. हे गॅस अपना, बघूया काय. तुम्ही कोणी असं फाडलं चालताना टाइमपास बाकी काय नाही. oneside तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, आपण जेव्हा ठरवतो ना की भाई आपल्याला म्हणजे आपण जे काम करायला जातो ना ते काम झालंच पाहिजे, असं आपण जेव्हा ठरवतो ना 100% तेव्हा तो काम होतच नाही. आता मी ठरवलं होतं माझं काम झालं नाही तर नाही झालं, फरक नाही पडत, घरातलं काम होतं म्हणून, तर झालं काम. असं असतं. आता मी परवा गेलो होतो तेव्हा काय बोललो की काम व्हायलाच पाहिजे असं तसं, म्हणजे जे आपण ठरवून करतो ना, तुमच्यासोबत पण असं झालं असेल 100% तुमच्यासोबत पण झालं असेल. आपण काय करतो नाही का, म्हणजे आपण बोलतो की माझं आता काम व्हायला पाहिजे, हे काम करायला जातोय, तेव्हा ते काम होणार नाही. आणि जेव्हा आपण बोललो ना नाही झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं, तेव्हा 100% काम होतं. त्यामुळं असाच हा विषय.
कुठली गोष्ट कन्फर्म नाही करायची, होईल तर होईल, नाही तर नाही, सोडून द्यायचं आणि तेव्हाच ती गोष्ट होते. असा विषय आहे. तर एवढंच होता काय, एवढं कंटेंट बिंटेंट काय नव्हतं. रोज रोज तुम्हाला कुठनं कंटेंट आणायचा, त्यामुळं फॉलो करून घ्या oneside बांधिलकी फुल मेलं होतं. इंस्टाला असेल तर फॉलो करा, YouTube ला असेल तर सबस्क्राईब करा. नवीन सांगायची गरज नाही तुम्हाला. Bye bye.